और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन

भगतसिंग नगर मध्ये नाल्याच्या शेजारी एका महिलेचं घर आहे या नाल्याला मागे आणि पुढे रिटेनिंग वॉल बांधण्यात आली असली तरी जिथे या महिलेचं घर आहे तेवढ्या भागाला मात्र रिटेनिंग वॉल बांधण्यात आली नव्हती शनिवारी सकाळपासून अंबरनाथ मध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गांधीनगरच्या नाल्याला प्रवाह आला आणि या महिलेच्या घराखालची माती वाहून गेली ज्यामुळे मागच्या बाजूची एक खोली पूर्णपणे नाल्यात कोसळली यात या महिलेचं किचन भांडीकुंडी किराणा नाल्यात वाहून गेलं नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडली असून आता नगरपालिकेनेच मला घर बांधून द्यावं अशी मागणी या महिलेनी केली आहे पूर्ण घराची नुकसान झाली माझं राशन वगैरे सगळं सात हजारचं राशन वगैरे सगळं माझे भांडे वगैरे सगळं पाण्यात वाहून गेले तुम्ही माझं घराचं नीट नीट बांधून द्या घर बस आणि दिवाल बांधून अर्धी दिवाल इकडं सोडली अर्धी दिवाल तिकडं सोडली माझ्या घराच्या मागे दिवालच नाहीये म्हणून माझ्या आज आज माझा जीव पण गेला असता जर मी बाहेर नसते गेले तर नगरपालिका प्रशासनाने जी दिवस बांधली आहे ती अर्धवत बनली आहे त्यामुळे हे घटना घडली गट आहे जी मेन दिवाल होती साईडला नाल्याच्या बाजूला ती त्यांच्या घरापासून सोडून लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही साईडला सोडून त्यांच्या घरमध्येच ती दिवाळ नसल्यामुळे हे हे जी घटना घडली गट आहे तर आमची सगळ्यांची आमची कुटुंबाची आमची रहिवासींची हीच हे प्रयत्न आणि इच्छा आहे की जी नगरपालिकाने जल लवकरात लवकरही ह्यांना घर बांधून देऊन यांचे प्रश्न सोडवावे ही त्यांची न नगरपालिकेशी विनंती आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा